नमस्कार. माझे नाव चौरे ज्ञानेश्वर विठ्ठल. मी कल्याणहून आलोय. माझ्या कवितेचं नाव आहे माय. माय मराठी भाषेचं मन जसं साजूक र तूप. माय मराठी भाषेचं मन जसं साजूक र तूप. माय मराठी भाषेचं जसं सुंदरीचं रूप. माय मराठी भाषेचं जसं सुंदरीचं रूप. माय मराठी भाषेनं अंग झालं ओलं चिंब. माय मराठी भाषेनं अंग झालं ओलं चिंब. माय मराठी मायेनं जशी पांघरली शाल, जशी पांघरली शाल. माय मराठी भाषेचं अस्तित्व जगाहून न्यारं. माय मराठी भाषेचं अस्तित्व जगाहून न्यारं. माय मराठी मायेचं ममत्व थोराहुनी थोर. माय मराठी मायेचं ममत्व थोराहुनी थोर. माय मराठी भाषेचा साऱ्या भाषेला आदर. माय मराठी भाषेचा साऱ्या भाषेला आदर. माय मराठी भाषेची साऱ्या जगात कदर. माय मराठी भाषेची साऱ्या जगात कदर. माय मराठी भाषेची चव लागती र गोड. माय मराठी भाषेची चव लागती र गोड. आम्हा लेकराला माय मराठीचंच र येड. माय मराठीचंच र येड. नाही उमगत कोड कशी लागली र ओढ. नाही उमगत कोड कशी लागली र ओढ. मले दडलेलं दिस तिच्या अंतरीचं गूढ. मला दडलेलं दिस तिच्या अंतरीचं गूढ. माय मराठी भाषेचा ऊन सावलीचा खेळ. माय मराठी भाषेचा ऊन सावलीचा खेळ. माय मराठी भाषेचा शब्दा शब्दाचा र मेळ. शब्दा शब्दाचा र मेळ. माय मराठी भाषेचं रूप केवड केवड. माय मराठी भाषेचं रूप केवड केवड. माय मराठी मायेचं रूप आभाळ एवढ. रूप आभाळ एवढ. धन्यवाद.